मारहाण करणाऱ्यांवर गृहमंत्र्यांनी कठोर कारवाई करत फौजदारी गुन्हा दाखल करून अजित पवारांनी त्यांचा राजीनामा घ्यावा आणि पक्षातून हकालपट्टी करावी अशी मागणी मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी केली आहे लातूरमध्ये तटकरे यांच्या पत्रकार परिषदेत छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विजय घाडगे यांना बेदम मारहाण करण्यात आली आहे त्यामुळे अशा कार्यकर्त्यांमुळे अजित पवार हे डबघाईला आले आहेत निवेदन द्यायला गेलेल्यांना तुम्ही मारतात ही कोणती मगरुरी विजय घाडगेंनी काय केलं याचं उत्तर आम्हाला पाहिजे त्यामुळे मराठा समाज स्वस्त बसणार नाही अजित पवारांनी अशा कार्यकर्त्यांवर अंकुश ठेवला पाहिजे ज्यांनी मारहाण केली त्यांच्यावर कठोर कारवाई करत त्यांचा राजीनामा घ्यावा आणि पक्षातून त्यांची हकालपट्टी करावी अशी मागणी जरांगे यांनी केली आहे दरम्यान मंत्री कोकाटे यांनी मंत्रिपदाची गरिमा राखली पाहिजे इथून पुढे तरी त्यांनी स्वतःमध्ये बदल करावा नसता शेतकरी अंगावर जातील असा इशाराही जरांगे यांनी दिला आहे जो भाई शेतकऱ्याचं शेतकऱ्याचा लेकरू आहे ते जर आज मागणी करायला गेले तुम्ही त्यांना मारता म्हणजे हे सोप जाणार नाही तुम्हाला सुद्धा अजितदादाने सुद्धा कठोरातली कठोर कारवाई करून पक्षातून पूर्ण अकालपट्टी करायला पाहिजे त्या पदावर ते ठेवायला नाही पाहिजे कारण ही जातीवाद चांगला नाही लातूर येथे राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील टाके यांच्या शेतकरे शेतकऱ्यांच्या बाबतीत निवेदन देण्यासाठी आणि माणिकराव कोकाटे यांनी केलेल्या त्या कृत्याच्या निषेधार्थ प्रतिक अभिनव आंदोलन म्हणून प्रत्येकचा कॅट त्यांना देताना त्या धावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विजय कुमार गाडगे यांच्यावर राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी जीव घेणं हल्ला केला यावर पहिली प्रतिक्रिया आहे याच्यावरती अजितदादांचा अंकुश असणं गरजेचं जो पक्ष चांगला वाढायला लागलाय तरुणाची फळी जुळायला लागली यांच्या ज्यांच्याकडे जे नाकर्तेपणाचे कार्यकर्ते हे जे नुसते आवांत आहेत आशांमुळं आज दादा डबघायला यायला लागले ते सत्य आहे डबघायला यायला लागले आज दादा ते विजू केलं काय या प्रश्नाचं उत्तर आम्हाला पाहिजे विजूभाई काय केलं हे शेतकऱ्यांची मागणी घेऊन गेली ते हे, संघटना वगैरे हे हे भाग बाजूला ठेवा पण ते लेकरू आज शेतकऱ्यांसाठी लढायला तिथं गेलं निवेदन दे तुम्ही मारता तुम्ही मारता त्याला हे कुठले रे याच्यावरती समाज सुद्धा आता गप्प बसणार नाहीये कारण ते शेवटी पिजूभाय हे निगरू समाजासाठी शेतकऱ्यांसाठी भांडायसाठी तिथे गेलो होत त्वरित कठोर कारवाई गृहमंत्र्यांनी त्या मारहाण करणाऱ्या कोण व्यक्ती मला माहित नाही त्यांच्यावरती कठोर कारवाई करायला पाहिजे आणि आजी दादांनी यांना ज्या पदावर बसलेला संतो हानमार करणार त्या पदावर तात्काळ त्याची हकलपट्टी करायला पाहिजे त्याचा राजीनामा घेऊन त्याला त्याच्यावरती अं फौजदारी गुन्हे जे आहेत ते सुद्धा पक्षातर्फे सुद्धा करायला पाहिजेत हकालपट्टी होणं तर शंभर टक्के गरजेचं आहे त्याच्या